आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
परभणी शहरामध्ये, विशेषतः मार्केटमध्ये एक अफवा पसरलेली आहे की एका महिलेचा मृत्यू झालेला आहे, परंतु तसा कोणताही प्रकार झालेला नाही. तरी त्या अफवेवर कुणीही विश्वास ठेवू नका. कोणताही प्रकार झालेला नाही. कोणतीही महिला आमच्या पोलिसांच्या ताब्यात नाही आहे आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणि इतर सर्व ठिकाणी आम्ही खात्री केली की कोणत्याही महिलेचा मृत्यू पण झालेला नाही. तरी कुणीही अफवेवर विश्वास ठेवू नका. धन्यवाद. परिस्थितीमध्ये परभणीकरांना आवाहन करेन की कुणीही कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. कोणत्याही घटनेची सत्यता पडताळा आणि अफवा कुणीही पसरू नका आणि कुणीही अफवेवर विश्वास ठेवू नका.
व्यापाऱ्यांना काय सांगा?
व्यापाऱ्यांना मी परत आवाहन करतो की अफवेवर विश्वास ठेवू नका. पोलीस यंत्रणा सतर्क आहे. आवश्यक तो बंदोबस्त आपण ठेवलेला आहे.
बंद करत आहेत दुकान व्यापारी.
नाही, ती अफवा एक पसरली होती, त्या अनुषंगाने हे करतो, परंतु ती अफवाच आहे, तसा कोणताही प्रकार नाही.